हा, ये दोन दिन डोकाला ताण देती साडे नुसत्या. हा, खरंच ना माय, नुसतं जीवही लागस माणूसनी. हा, असा दोस नाही तसा दोस, बरोबर शे ना मग. हा, माय मी काय आज ना कपडा धुई राहणू का बिन दादा? मग काय करू बी नाही दिल्ली ना, काय समजतच नाही बी, नुसतं डोकाला ताण शे कायम नी जरा ते बिचिना बिन मन जोडे. साधा आणि ताण होता म्हणतो, रोज न्या जित्रा धरा धरी वऱ्यात म्हणतो. हा बिन दादा, शिलगावता तो. काय म्हणे तकदीर बी अशीच बाई my, फुटके पटाक शिलगावता तो. माय, शोभा ताई हो. हा? काय होय ना हो माय तुमले? हा? एकल्या एकल्या बोली नाही तर तुम्ही न बोलते राग मा शिदीस ना हो माय. हा? काय होय ना म्हणतो? हा, काय होय हो माय? हा, चांगलं शे बिन तुमनं आलं. हा, मन नाही शिदीस तुम्ही. काय स्थान नाही शे. हा, मन मांगे उजी डोकाल ताण शे बिन, काय करतीस? कितलं बी चांगलं वागीस नाही शे ना, आगनकडे ना बी नाव निघाव नाही. हा, आणि आको वरती टोला टोच राहतो एक नंबर रास. काय करतीस बहीण? माय, हा? काय होय की हो माय? ने म्हणते सांगा, हा? काय सांगू बिन ताई, आते दका रोज ना कपडा धुवा ना, हा? मी काय इथले आजकाल पोर शे का बरं, हा? मला काय समजत नाही का कपडा कशा धुवाना, काय धुवाना, हा? आणि म्हणे तू का नाही तुमना कपडा, त्याना कपडा, तुना कपडा पहिले धुईलेस म्हणे, आणि मना कपडा डगुई पाणी मा धुवस म्हणे. मी काय दखत नाही का म्हणे, हा? ले आबीन, मग मला काय भेटे बरं डगुई पाणी मा कपडा दिस नाही, हा? पाणीनी काय कमी शे का आपला गावले, हा? आणि अशा चावतीस. मग येते दोन रोज बहीण आणि निसता ताण माले, तुम्ही म्हणशात ना, निसतं अशी भाकर सुद्धा जिरत नाही म्हणतो, आणि टेन्शन टेन्शन रास बिन. हा. हा, असं आहे का? आजीन ते तीस. हा. मी म्हणतो, माय अशी काय चावय राहणार म्हणतो, मन नंदन, हा. जाऊ द्या, माय त्या आजीन तिथं तुझ्या स्वभाव काय करतेस मग आते. नाही ना मायरी ना ताई, हा? स्वभाव सोडना बी पडस ना माय इथला तिथला. मग आते म्हणे विले करवाय घर शे, म्हणे पोरले शाळाना डबा डुबा ते टाइम होई जाते, ते हात बोट लावा ते जाऊच द्या. पण आखो वरती नाको अशी म्हणे तू का नाही तुमना कपडा पहिले धुवस नाही, आमना नंतर धुवस नाही, मना नंतर धुवस नाही, माय, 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 माय. हा? काय बिन, निसं एक सारखं लांबणच लाई देतीस. मग जाऊ द्या माय, त्या आजीन बसे राहायला लागतीस तुम्ही. हा, काय आखो दोन चार रोज राहायचा आणि जाई दल्ली. मग जाऊ द्या दादा, काय ताण द्यायला नाही तीस बिनगर काम नाही. जाऊ द्या. हा, हा, माहिती असे ना, मग काय सोड बांध करले हो इथलं तिथलं. हा, मग ते मनमा ठेवू लगेच आखो सोडी बी देव. काय, आणि चिंकेन पप्पाला तर काही फरकच पडत नाही, सांगेस नाही बी. हा, त्याच्यापेक्षा मी नाना सोड दिदा माय, ते काही सांगतच नाही मी. हा, जाऊ द्या आता. हा, काय आता आपला कोणा कागद कोण वाचावशी अशी गंमत शे ना बिन. हा, जाऊ द्या आता. म्हणता काय काम होतं, हा? सहजून द्या. या ना मग म्हणा द्या ते कपडा धुवाय या. चला घरमा चला, बटूत जरा या. चला, ते दलील मारू द्या आराया. कितल्या का आराया मारे ना. हा, मी काय दिना वर्ष लागत नाही. हा, काय नाही हो माय, ते म्हणतं, अक्कान ते इला ग्यात ना. मग ते चुलत सासरा मरीनी झाला ना अक्का, तिसं माहिती पडलं का तुमले? त्याचा भाऊ म्हणा म्हणजे जोडेना खली ना शेतच ना, मोठा सासरा. हा, ते म्हणतं मग जाई तू बुवा बारवर अशी मग जुनं होई जास मग काय. हा, आणि बाया बडे आपल्या गलीन्या बाया फिरी उन्यात त्या संगीतान त्याचं काही उन्यात ना. मग तवेच दख माय म्हणी. हा, त्या रुपालींची संगे जायला होत्यात. मग म्हणता आपण दोन जण राहायचे जाई तू बुवा बारवर असं. बारवर हो माय. हा, जाऊत ना माय, मी एवढा कपडा नी पहिले उद्या माले. हा, ते आमनी बहीणले वाढणं पडी ना पहिले. मग काम वाढे बहीण, मग सकाळ लावस बहीण. हा, भूक येवी जाती सकाळ मा. मग देणं पडी पहिले. मग दोन डाव चहा तर प्याय झाले, आता आखो जल्दी वाढणं पडी. मग ते वाढी थोडीच नी मग येस नी, हा. हा, मग मनगरकडे इशात का? हा, तर त्या संगीत जासूत मग, हा, तशी करूत मग. हा, चाले ना मग, चाले ना. नाही, म्हणतो काय रांधेल जी तुमना ग? व माय, मना कारलान भाजी करेल शे, दोन्ही सण आगतोन मैडी राय ना, मी खावाव नाही, खावाव नाही. हा, दका ना माय, पोरे सण्याला चायारातच रोज रोज ना, कोणत्या भाजीला यावे माणूस. मग, हा, हो माय, तेच शे ना, आमना घर बी तेच शे. हा, वरण भात करा माय, मग भाजीच नाही होत, मग ताई बिन बियल शे, आखो जाणू गहू वांडोर ना घर काय करो. वरण भात करली ना माय, काल दिसा गुलाबजामुन कर ठेलो जात. हा, मग त्या करली ना, आता चिंकी बिकी रोज लांब लाई ती चिंकी पप्पा बी. हा, मग त्यान करता म्हणतो, चाल मग करी टाकस, अशा मी तास खावास म्हणतो. हा, अशी कोठे करीन खावास, मग काय नाही माय, करली रात मग गुलाबजामुन काल दिस ना. हा, मग ती बहीण आको मग कसं आहे, समोर करात मग इथली साखर लागस नाही, इथला अमुक लागस नाही, मग करत लागसच बी. मग कर जेव्हा माय, पोट ना करता नाही मग कोणा करता जात तर. हा, जीवले आहे ती जुजेल. मग बट कमायलेस माणूस. जाऊ दे तिथं, दल्लीन बरसे काय लागत मग जा करीन काय ले जाचे पटना ते. हा, मग चाले मग, हा, जराशी वरण भात लई जा, हा, आणि जल्दी जात मग, हा, माले बी जरा वावर दखाल जाणं शे, काय शे, काय नाही म्हणता कांदा लाई ऊन होतो शे, काहीच फेरी पटकार नाही शे माय वावर मा. हा, मग चाल चालू ई लागसो, या असले बी काय आज वर्दी उर्दी नाही शे, म्हणतो जाऊच मग संगेत. गुलब्या हाऊस करा ना, त्याला बी लई जासू, सुट्टी शे आज. हा, जाई जाता मग काय. हा, चाले मग एवढा कपडा नाही पहिले, ती बहीण वाट देस आणि येस मग तरी, हा. तुमना कडीना डबा बी शे माय आमना घर, तो बी लईस, हा. हा, काय नाही माय डबा कुठे पैसा आहे. हा, तशी कर जात मग लागले असं लई जात आमना डबा माका लई देत नाही, हा. चाले मग या मग. काय करू माय, मना अण्णा, मना अण्णा, बसा जीव लाय व, मना अण्णा. मना तात्या, मना तात्या, तुम्ही कशा सोडी गयात ना, मना तात्या. तुमनी बेटातले कती लागी गई ना, मना तात्या. जाऊ दे ना अक्का, काय करती जाते, वराळ गोष्ट होई गई. मग जाऊ द्या ते मग, त्या काय परत नाही लागा मग. हा ना अक्का, जाऊ द्या, काय रडती जाते, पिकेल पान होतं सोनं वेगे बाबानं, जाऊ द्या, काय करतीस. तात्या तुमले कोणा राग उनाना मना तात्या, मना तात्या बटाचा संगे गोडी माझ रायत ना मना तात्या. हा हो माय, खरंच शे बरं, गोडी माझ रायत व माय, खरंच बरं. हा, आडे बी एक दोन सहा होतात ना बिन. हा हा व माय, खरंच बरं, ज्यांना संगे वयक नाही होती ना त्यांना संगे सुद्धा वयक पाडीलेत मंद. जाऊ दे आता, तगे तब्येत बिगडी जाई, कितल्या रडतीस. हा मना तात्यानी सासणी जागा लिंतीना मना तात्या, तात्या तुम्ही का बांध्यात ना जोडे चालना घ्यात ना मना तात्या. तुम्ही वौनात ना पावनचार तरी खातात ना मना तात्या. तुमले तुम्ही वौनात ना पुऱ्या बलत्या आवडत ना मना तात्या. आव माय, खरं शे बरं, खरं या देवासारखं शे, बाप्पाले खरंच पुऱ्या आवडत बोलते अक्का नात व माय. जाऊ दे ना माय, काय करतीस बी. तात्या तुम्ही रांडोनी तरी वाट बघतात ना तात्या, तुम्ही वौनी आतनी शिप तरी लेतात ना मना तात्या. तुमले कसा बटस ना राग उना ना मना तात्या, तुम्ही कसा बटासले न सांगता घ्यात ना मना तात्या. हा ना माय, दखना बिन बट्टासले अशी न माहितीच घेत ना माय, एकाएकी वय ना काय करतोस बिन. हा आजारी पडत काय आणि वो काय आणि दखना बिन चांगलं घेऊ का मग, काटवर पडतात, हाड हाल होतात, कोण हाड म्हणतं कोण शीड म्हणतं, मग चांगलं घेऊ का, काय रडतीस बस आते कन गे. काय करू माय, म्हणा तात्यानी बोलती याद येसन मना तात्या, मना तात्यानी जबान बोलती गोड वदिना मना तात्या. तात्याने पण तू वैना का नाही वैना बटा गावमा पेडा वाटाना मना तात्यानी. हा हो माय, पण तू वय ना बटा गावमा पेडा वाटा म्हणे बाबानी. हा बिन दादा, खरंच बरं. गंजाय ना ते, सोडा हात सोडा, गंजाय, बंद करा. काय गरज माय, भलता भारी स्वभाव होता बिन म्हणा सासराना. हा बिन दादा, अशी कधी कोणती गोष्टनी कमी पडू दिनी नाही बिन. म्हणा इथला सगळं सासराने सुद्धा इथलं करेल नाही वा बिन, हार ठिकाणी उभा राही जाय, ठगू ठगूच कर राय बिन. काय करस माय, कसा सासरा मान हू माय, कसा अंतर पडी घ्या माय, काय करस माय. कसा आंडोरले नात्रेसले पण तुसले बेटा सोडीन चालना घ्यात माय, काय करस.
देवले का मना तात्या जावडी गया बी, काय करस माय. जाऊ दे अक्का, मग दल्ला माणूस होता, चांगलं वई गे ना. मग खरी गोष्ट आहे, हाल जरी होतात, कोण करतं बाबानं? मग चांगलं वई गे ना, त्याशीच त्रास होता. मग जाऊ दे का? मग सोडा ते, मन मन काढा. हा, कितल्या रडशात मग आता दिसत काहीच नाही, बाया चालू शे ती तब्येत बिगडी जाई ना तुम्ही. मग गंज आहे आता, रडानं बंद करा, चांगलं वई गे बाबानं सोनं वई गे. हा, मग तब्येतनी काळजी ल्या ते, मग नातू शे घरमा, नातू समाया. मग ती पोर बी एकलं कितलं करी, मग इतलं रडू नका. तुमने जर तब्येत बिघडनी ती नावर एकले होरी लागी ना बट. मग चला आता उठा, जेवण बिवण करले, बस जाऊ द्या, मन मेन काढा आते. जे गये ते गये, परत या नाही ना, रडीस नाही बी. मग काय करते, सोडा आते. काय करू बीन भलती याद येस व मना तात्यानी, काय करू? काय करतीस अक्का, मा ते होणार गोष्ट होई गी ना, जाऊ द्या ते, बंद कर द्या. हा, उका मग, हा, ते जावा जेवण बिवण करले, हा? आको बाया लागतील मग, वा. हा माय, तेच काय करस मग आते. ताई, चालतेस ना? आणि आज आलाय मारी आको, चला. हा, चला. चला मग अक्का, येस मी, हा, काही दिले, आको, इजू संध्याकाळी रपले आले. हा, हा, ये, ये.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.